EVM मशीनच्या कमतरतेमुळे राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यात घेण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाकडून विचारविनिमय सुरू आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून आणखी 2 ते 2.5 लाख EVM यंत्र उपलब्ध झाल्यास निवडणूक आणि आचारसंहितेचा कालावधी कमी करणं शक्य होणार आहे. राज्यातील सर्व जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिला. त्यानंतर कोणत्याही कारणासाठी मुदतवाढ दिली जाणार नाही, असं न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठानं बजावलंय. त्यामुळे आता कोणत्याही हायगाई न करता सर्व निवडणुका तातडीनं पार पडण्यासाठी निवडणूक आयोग आता प्रक्रिया सुरू करणार आहे. आतापर्यंत जिल्हा परिषदेची प्रभाग रचना पूर्ण झाली आणि अध्यक्षपदाची आरक्षण ही जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे अंतिम यादीमध्ये जाहीर केलेल्या निवडणुका घेण्यात काहीही अडचण नाहीये. पण आयोगाकडे केवळ 65,000 EVM उपलब्ध आहे. ही संख्या पुरेशी नाहीये आणि त्यामुळे राज्यामध्ये 3 टप्प्यामध्ये निवडणुका होऊ शकतात. जास्त दिवस आचारसंहिता देखील त्यामुळे लागू शकते. पहिल्या टप्प्यात महानगरपालिकेच्या निवडणुका या नोव्हेंबरमध्ये पार पडण्याची देखील शक्यता वर्तवली जाते.